नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 9 जुलै 2025. बाजार समिती औराद शहाजानी आवक 212 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंदराई 4195, जास्तीत जास्त 4290 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंदराई 4100, जास्तीत जास्त 4301 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 3155 क्विंटल, कमीत कमी 3778, सरसंदराई 4200, जास्तीत जास्त 4325 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.